नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
गाडी टिकली ना गाडी ट्रॅक्टरने वाढायला लागेल तो. लोकांना उतराव. हा, टिकली ती का दोन्ही चाकं खचल्यात ती.
हो ना.
ही पाईपलाईन खोदलेली होती ना त्याच्यात गेली.
त्यामुळे गेली गाडी.
कशामुळे झाली, कशामुळे खचली?
मी काल ते तुम्ही सांगा ना.
पाईपलाईनमुळं. पाईपलाईन गेली नाही का ना, त्याच्यामुळे खचली गेली गाडी.
कारण प- त्याच्यामध्ये चांगली भर टाकून ते रोलिंग करून घ्यायला पाहिजे होतं. कुणीतरी एखादा ट्रॅक्टरवर.
कसं काय? इथंच आहे मी बसमध्ये.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील पौड या ठिकाणी. खरं तर आपण दारवली रस्त्याने प्रवास करत असताना जर आपण इथं पाहाल तर बस क्रमांक शहाऐंशी पौड एस टी स्टँड मनपा पौड रोड भोगाव भोकम दारोली मार्गे येणारी ही बस आणि ह्या बसमध्ये काही प्रवासी होते.
वा गाडी थांबले, जाऊ दे काका. काका जाऊ दे की पुढं.
हे प्रवासी खरं तर चालत गेलेले आहेत पौडच्या दिशेने आणि ही जी बस आहे एम एच बारा आर एन पंच्याहत्तर चोपन्न ही मी तुम्हाला दाखवतो की ही बस खरं तर या ठिकाणी ह्या बसची जी डावी बाजू आहे ही या ठिकाणी रस्त्यामध्ये पूर्णपणे खचलेली आहे. आपल्याबरोबर आहेत या गाडीचे चालक आणि वाहक आहेत, आपण जाणून घेऊयात ही खरं तर बस. नमस्कार, तुम्ही गाडीचे चालक आहात, तुमची ओळख करून द्या.
हा, हनुमंत हनुमंत पोळ.
काय कशामुळं खचली गाडी? आज तुम्ही खरं तर ज्येष्ठ आहात तुम्ही, आज तुमचं वय झालेलं आहे आणि तुम्ही गाडी देखील चालवता, तुम्हाला अनुभव जास्त आहे, तरीसुद्धा ही गाडी फसली आहे कशामुळं?
समोरच्या गाडीला साईड देताना मग आता रस्ता दाखवा की तुम्ही रस्ता दाखवा काका.
खरं तर ह्या रस्त्याला जी खोदाई करण्यात आलेली होती आणि ही खोदाई केलेली आहे ती जलजिवन मिशन योजनेची जी पाईपलाईन टाकलेली आहे, कशामुळं खचली?
पलीकडच्या गाडीला साईड देताना हा लाईट चांगला आहे. हे साईड देताना समोरच्या गाडीला.
समोरच्या गाडीला साईड देत असताना तुम्ही गाडी डावीकडे घेतली, बरोबर.
हो,
तुम्हाला वाटलं होतं की रस्ता हा,
पक्का आहे, बघा की आता कसा दिसतोय तुम्हाला.
मजबूत आहे.
परंतु रस्ता पक्का नाही नसल्या कारणाने गाडी फसलेली आहे. या ठिकाणी पूर्वी तुम्ही याच मार्गे येता ना, ह्या अगोदर उकरलेलं होतं या ठिकाणी, पाईपलाईन टाकलेली आहे त्या ठिकाणी, पण ते बुजवताना योग्य पद्धतीने बुजवलेले नाही आहे.
हा हा रोज. हा, पाईपलाईन पाईपलाईन हा पाईपलाईन टाक. पोचवलेलं नाही मात.
खरं तर या ठिकाणी जे काम केलेलं होतं तर जलजिवन मिशन जे आहे त्या जलजीवनच्या माध्यमातून पाईपलाईनचं केलेलं काम आणि ह्या काम केलं असताना चुकीच्या पद्धतीने केलेलं निकृष्ट दर्जाचं काम हे आहे. आणि हे काम ह्या आज जर आपण पाहतोय पौड एस टी स्टँडची खरं तर पुणे मनपावरनं निघालेली बस आहे आणि ही बस खरं तर इथं अडकलेली आहे. या ठिकाणी इथं आपण पाहूयात खरं तर या ठिकाणी मुळशी हवेलीचे माजी आमदार योगायोगाने आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.
हॅलो, अरे आम्ही ते आपला वॉटर सप्लायवाले.
खरं तर या ठिकाणी योगायोगाने जर पाहाल तर मुळशी हवेलीचे माजी आमदार शरद ढमाले आहेत आपल्याला या ठिकाणी प्रवासाला जाताना दारवली मार्गाने प्रवास करत असताना भेटलेले आहेत. आता बस खरं तर तुमच्या समोर अडकलेली आहे, तुम्ही पाहताय, तुम्ही मार्गदर्शन केले चालक आणि वाहकांना, काय सांगाल कशामुळं खचली आहे बस इथं?
हे पूर्वी पावसाळ्यापूर्वी उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये किंवा त्याच्या अगोदरच्या एक दोन तीन महिने या ठिकाणी मुळशी प्रादेशिक टप्पा क्रमांक दोनचं काम चालू होतं आणि त्याच्यामध्ये रस्त्याच्या वरच्या बाजूने रस्त्याला लागूनच गटर आणि रस्ता याच्यामध्ये पाईपलाईन मोठी मुख्य लाईन खोदण्याचं काम चालू होतं आणि ते पिरंगुटपर्यंत किंवा पौड गावापासून दारवली मार्गे आंबरवेट बरे गावापर्यंत त्या ठिकाणी ती लाईन जात आहे.
गाडी बंद करतो. हा उतरले.
आणि हे लाईन करत असताना त्या ठिकाणी पाव उन्हाळ्यामध्ये ही गोष्ट लक्षात आली नाही, पण पाणी पडल्यामुळे किंवा पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी ती संपूर्ण जमीन खचत आहे आणि ड्रायव्हर लोकांच्या हे लक्षात येत नाही. वरती दिसताना जमीन कठीण वाटते, पण प्रत्यक्षामध्ये खाली ती खचते आणि या ठिकाणी ड्रायव्हरला अंदाज न आल्यामुळे किंवा माहिती नसल्यामुळे ही बस या ठिकाणी खचलेली आहे. मला वाटतं त्या संबंधित ठेकेदारांनी ताबडतोब साईड पट्टीमध्ये मुरुम किंवा काहीतरी हार्ड मुरुम, पक्का मुरुम भरून त्या ठिकाणी रोलिंग करून ती साईड पट्टी करावी, जेणेकरून अशा प्रकारची कुठल्याही वाहनाची या ठिकाणी गैरसोय होणार नाही किंवा अडथळा होणार नाही आणि वाहतूक रस्ता कायम चालू राहील. पी एम टीच्या बस असतील किंवा बाकीच्या इतर प्रवासी वाहनं असतील किंवा खाजगी वाहनं असतील, यांच्या दृष्टिकोनातून हा जवळचा रस्ता आणि मुळशी पुणे रस्ता जाम झाल्यानंतर पर्यायी रस्ता म्हणून या रस्त्याचा लोक वापर करत असतात.
पुढं मोठा टेम्पो होता, मागं दोन कार होते.
आणि नेहमीच यांना त्या कारणाने कुठे ना कुठे अडचण जिथं असेल त्या ठिकाणी शरद ढमाले आपल्याला नेहमीच दिसत असतात.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.